मुंबई, स्वप्नांचं शहर, जिथे प्रत्येक गल्लीत एक नवी कहाणी जन्म घेते, जिथल्या प्रत्येक गल्लीत cricket खेळला जातो. हे शहर कधीच थांबत नाही आणि इथल्या मातीतून उगवतात खरे हिरे. असाच एक हिरा म्हणजे रोहित गुरुनाथ शर्मा, बोरिवलीचा साधा मुलगा, ज्याला जग हिटमॅन म्हणून ओळखतं. तो फलंदाज जो चेंडूला नाही तर गोलंदाजांच्या हिमतीला आव्हान देतो. हा आहे क्रिकेटच्या विश्वातला एकमेव रोहित, ज्याचं नाव स्टेडियम्स गाजवतं आणि चाहत्यांच्या हृदयात घर करतं. या आपल्या हिटमॅनच्या वाढदिवसानिमित्त आपण त्याचा प्रवास आज पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय time maharashtra. रोहितची कहाणी सुरू झाली बोरिवलीच्या गल्ल्यांमधून, जिथे टेनिस बॉलच्या मॅचेस आणि मित्रांचा गलका हेच त्याचं विश्व होतं. गल्ली cricket इथे फक्त खेळ नाही तर जणू एक धर्मच होता आणि या खेळात रोहितचं टॅलेंट कधीच लपून राहिलं नव्हतं. गल्लीतल्या मंडळींनी त्याच्या बॅटमधील जादू ओळखली, त्यांनी चंदा जमवला आणि रोहितला cricket अकादमीत पाठवलं. तिथे कोच दिनेश लाड यांनी त्याला सांगितलं, रोहित तुझ्यात आग आहे, ती फक्त पेटवायची आहे. हा सल्ला रोहितच्या मनात रुतला आणि त्याने आपली इनिंग बांधायला सुरुवात केली. स्कॉलरशिपवर शाळेत प्रवेश मिळाला. सिमेंट पिचवर तासन तास सराव केला. रोहितचे cut shots, pull shots, lofted covers याच मैदानांवर घडले, जे आज जगाला थक्क करतात. वयाच्या सोळाव्या वर्षी तो मुंबईच्या अंडर सिक्स्टीन टीममध्ये, मग अंडर नाईन्टीन आणि पुढे इंडिया अंडर नाईन्टीन मध्ये दाखल झाला. दोन हजार सहाच्या अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपमध्ये त्याने दोनशे पाच धावा ठोकल्या आणि बोरिवलीचा हा मुलगा देशाचा अभिमान बनला. पण ही फक्त सुरुवात होती. दोन हजार सात मध्ये रोहितने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पहिल्याच टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पाकिस्तान विरुद्ध नाबाद तीस धावा. भारताने विश्वचषक उंचावला आणि रोहितचं नाव सर्वांच्या ओठांवर आलं. पण वन डे cricket त्याच्यासाठी सोपं नव्हतं. पहिल्या सेंचुरीसाठी त्याला बेचाळीस मॅचेस खेळाव्या लागल्या. दोन हजार अकराच्या वर्ल्ड कप मधून त्याला वगळलं गेलं. स्वप्न तुटली, पण रोहितने जिद्द सोडली नाही. त्याने स्वतःला सिद्ध केलं. दोन हजार तेरा मध्ये बँगलोरच्या मैदानावर पहिली वन डे डबल सेंचुरी, एकशे अठ्ठावन्न चेंडूंमध्ये दोनशे नऊ धावा. दोन हजार चौदा मध्ये कोलकात्याच्या ईडन गार्डन्सवर वन डे इतिहासातली सर्वात मोठी खेळी, दोनशे चौसष्ट धावा, तेहतीस चौकार आणि नऊ षटकार. दोन हजार सतरा मध्ये तिसरी डबल सेंचुरी. रोहित आता फलंदाज नव्हता, तो क्रिकेटचा तुफान बनला होता, ज्याला कोणीही थांबवू शकत नव्हतं.
रोहित म्हणजे फक्त खेळाडू नाही, तर एक उत्तम नेतृत्व आहे. दोन हजार तेरा मध्ये मुंबई इंडियन्सचा कॅप्टन बनला आणि पहिल्याच सीझनमध्ये I P L trophy जिंकली. दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस तब्बल पाच I P L विजेतेपद. मुंबई इंडियन्सला रोहितने क्रिकेटचा पॉवर हाऊस बनवलं. त्याच्या कॅप्टनशिपमध्ये मुंबई अजेय ठरली आणि दोन हजार चोवीस मध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकवून त्याने भारताला तेरा वर्षांनंतर I C C ट्रॉफीचा आनंद दिला. एकही मॅच न हरता भारत विश्वविजेता बनला. हा विजय रोहितचा आणि करोडो भारतीयांच्या हृदयाचा होता. इतकं यश, इतके रेकॉर्ड्स, तरी रोहितचा साधेपणा अजिबात ढळला नाही. मी फक्त खेळायला आलोय, रेकॉर्ड्स माझी पाठ धरतात, असं तो हसत म्हणतो. त्याच्या खेळात मुंबईचा टपोरी मस्तीभरा अंदाज, बोरिवलीचा बेधडक स्वॅग आणि cricket प्रती असीम समर्पण झळकतं. पण त्याच्या वाटेला अपयशही आलंय. दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपमध्ये पराभव, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या दोन फायनल्समधली हार, दोन हजार सतराच्या चॅम्पियन्स ट्रॉफी फायनल्समध्ये शून्यावर बाद. पण रोहित कधीही थांबला नाही. तो म्हणतो, जोपर्यंत फायनल्स जिंकत नाही तोपर्यंत माझं समाधान होणार नाही. हीच त्याची जिद्द, हाच त्याचा आत्मविश्वास त्याला अव्वल ठेवतो. rohit sharma अजूनही मैदानावर आहे आणि जोपर्यंत तो आहे तोपर्यंत सगळं शक्य आहे. World Test Championship, one day World Cup, रोहितची मोठी स्वप्न अजून बाकी आहेत. पण रोहितचा इतिहास सांगतो, तो प्रत्येक अपयशातून उभा राहतो आणि पुन्हा मोठं यश मिळवतो. तुम्हाला काय वाटतं? तसंच rohit sharmaचे क्रिकेटमधील कोणते किस्से तुम्हाला माहीत आहेत हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि Time Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.